रांगोळी येथील सामाजिक कार्यकर्त्याचे अपहरण आणि खून प्रकरणी सराईत टोळी जेरबंद. दिनांक 18 जुलै 2025 रोजी रांगोळी, तालुका हातकणंगले येथील सामाजिक कार्यकर्ता लखन बेनाडे याचा अपहरण नंतर खून करण्यात आलेल्या प्रकरणाचा थरारक उलगडा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला असून या गंभीर गुन्ह्यातील सराईत आरोपींच्या टोळीला अटक करण्यात आली आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशावरून व मार्गदर्शनाखाली करण्यात आली. आरोपींमध्ये चार पुरुष व एक महिला यांचा समावेश आहे. खून आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आल्याची आरोपींनी कबुली दिली आहे. लखन बेनाडे, वय 36, राहणार रांगोळी, हे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मिसिंग म्हणून नोंद झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही केस उघडकीस आली. विशाल घस्ते, राहणार राजेंद्रनगर, आणि त्याची पत्नी लक्ष्मी यांच्यावर लखन बेनाडे यांनी वेळोवेळी तक्रारी दाखल केल्या होत्या. यामागे कौटुंबिक व व्यक्तिगत वाद कारणीभूत असल्याचे तपासात स्पष्ट आले. दिनांक 10 जुलै 2025 रोजी सायबर चौकात लक्ष्मीने पती विशाल घस्ते याला बोलावून लखन बेनाडे याच्यावर हल्ला करण्याचा कट रचल्याचे निष्पन्न झाले. विशालने त्याचे तीन साथीदार आकाश उर्फ माया घस्ते, वय 21, संस्कार सावर्डे, वय 20, अजित चुडेकर, वय 29 यांना सोबत घेऊन सायबर चौकातून लखन बेनाडे याचे अपहरण केले. त्यानंतर शाहू टोल नाक्याजवळून त्याला तवेरा गाडीतून घेऊन जाऊन सकेश्वर गावच्या नदीकिनारी त्याचा खून करण्यात आला व मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आली. या प्रकरणात अटक करण्यात आलेले आरोपींची नावे: विशाल घस्ते पती, लक्ष्मी घस्ते पत्नी, आकाश उर्फ माया घस्ते, संस्कार सावर्डे, अजित चुडेकर या सर्वांनी गुन्हा केल्याचे तपासात मान्य केले आहे. या आरोपीविरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद असून ते पोलीस अभिलेखावरील गुन्हेगार आहेत. ही विशेष कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी तपास केल्याची तपासात.